नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी गाजरचा हलवा करते. त्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर घेतले, छोटे आठ चमचे साखर घेतले, इथे मिल्क पावडर घेणार आहे मी चार ते पाच चमचे, काजू घेतले आणि ही थोडीशी वेलची आणि दूध गरम करायला ठेवलं आहे. तर आधी मी गाजर आहे ना ते तुपामध्ये भाजून घेतला. आता याच्यात गाजर टाकून घेते, जास्त पण तूप नाही टाकायचं. आणि मी काल एक व्हिडिओ टाकला होता बिना तेलाचं चिकन, तर काय कोण बघतच नाही आहे. जरा बघा, म्हणजे पुढे जायला भेटेल मला. थोडं तुम्ही बघितलं तर मला पुढे जायला भेटेल ना. आठ ने सात व्ह्यूज येत आहेत. आता याला चांगलं ना थोडं परतून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चेपणा, गाजरचा कच्चेपणा जो असतो ना तो गाजरला उग्र वास असतो, तो गेला पाहिजे. तीन चार मिनटं जरा परतायचा. आता मी याच्यामध्ये दूध टाकून घेते, साखर मी नंतर टाकणार. मी माझ्या पद्धतीचा दाखवते तुम्हाला. आता मी स्लो गॅस केलाय आणि त्याच्यावर हा झाकण न ठेवता शिजून घ्यायचा. आणि याच्यात जास्त नाही मी दूध टाकणार. आणि आता थोडंसं परतायचं आणि असं उघडं ठेवूनच शिजवून घ्यायचं आहे, झाकणमध्ये काहीच नाही ठेवायचं त्याच्यात. आणि आता मी थोड्या दुधामध्ये मिल्क पावडर टाकणार आहे, म्हणून मी अगोदर दूध कमी टाकलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकून घेते. ह्या चमच्याने मी तीन चमचे मिल्क पावडर टाकले आणि त्याच्याबरोबर दुधाची साय पण आहे. मिल्क पावडरने ना घट्टपणा पण येतो चांगला आणि टेस्ट खूप भारी येते. एकदा मिल्क पावडर टाकून बघा. आणि याला थोडं असं शिजून घ्यायचं. आता हे शिजतंय तोपर्यंत मी काजू बारीक करून घेते आणि गॅस मी एकदम कमी ठेवला आहे. आता याच्यामध्ये मी काजू टाकते, जास्त बारीक नाही केलेत मी, खलबत्त्यामध्ये एकदा असे ठेचलेत. आणि आता आपल्याला साखर टाकून घ्यायची.
आता मिल्क पावडर टाकली ना, त्या अंदाजाने साखर टाकणार मी. आणि जर वाटलं कमी गोड आहे तर मग बाकीची टाकणार, पण तोपर्यंत मी आता पाचच चमचे टाकणार आहे. आणि चिमूटभर वेलची, कारण माझी मुलगी नाही वेलची खात, त्यामुळे वेलची नाही जास्त. आता आपण याला पाच मिनिटांनी बघू. मी याच्यामध्ये थोडंसं केशर टाकते, जास्त नाही टाकत, थोडंसं टाकते. आणि आता याला पूर्ण सुकून घेणार. हा बघा मंडळी, गाजर हलवा माझा तयार झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ते नेहमीचे लाल गाजर नव्हते, हे दुसरे ऑरेंजसारखे असतात ना, ते गाजर होते, त्यामुळे त्याचा कलर असा दिसतोय. Thank you.